हाय हॅलो नमस्कार मंडळी, आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. खरं तर हा व्हिडिओ खूप लेट येतो आहे, पण शेअर करणं गरजेचं होतं. तुम्हाला आज मी काढलेली छोटीशी रांगोळी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर बघू शकताय छोटीशी मस्त अशी गोड अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. त्यानंतर मी नवीनच लावलेली नवीन रोपं, तर इथे गोकर्णाचं बी लावलेलं होतं मी, तर त्याला मस्त अशी वेल आलेली आहे. त्यानंतर इथे गणेश वेल आहे, गणेश वेलचं एकच बी माझ्याकडे होतं तर ते लावलेलं आहे. तर माझ्याकडे असलेली नवीन म्हणजे जुनी नवी सगळी झाडं मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आजचा पूर्ण व्लॉग बघा.
तर मी तुम्हाला आत्ताच सांगितलं होतं की भरपूर सारी झाडं मी लावलेली आहेत, त्यापैकी ही काही झाडं. तर सगळ्यात पहिले बघू शकता एवढी सगळी झाडं मी एकत्र एका ठिकाणी ठेवलेली आहेत, कारण वेगवेगळ्या ठिकाणी होती आणि पावसामुळे बऱ्याच प्रमाणात खराबही होत होती, माती सांडत होती, त्यामुळे मग एका ठिकाणी करून ठेवलेलं आहे. तर यापैकी कोणते कोणते झाड कोणते कोणते आहे ते मी तुम्हाला सांगते. तर हे आहे शोचा कांदा, हा शोचा कांदा आहे. ही लिली आहे, व्हाईट लिली आहे माझ्याकडे. याचे बऱ्याचदा फोटोज आणि ते सुद्धा मी टाकलेलं आहे. याला बरीचशी फुलं येऊन गेलेली आहेत, तुम्ही बघू शकता. हे जे आहे ते फुलं येऊन गेलेल्याचं आहे, बरीचशी फुलं येऊन गेलेली आहे, तिचा एक बहर झालेला आहे. आता कळी वगैरे तर मला कुठे दिसत नाही आहे, पण आली तर मी नक्कीच दाखवेन तुम्हाला, बऱ्याचदा व्हिडिओमध्ये दाखवलेलं असतं मी. त्यानंतर इथे मनी प्लांट आहे, जो रेग्युलर ग्रीन मनी प्लांट असतो तो आहे. त्यानंतर हे आहे लकी बांबूचं झाड, बघू शकताय हे लकी बांबूचं झाड आहे, छान ग्रो झालं आहे. एक वर्षाचं झालं असेल, ज्या दिवशी शिवमचं मी शाळेत ॲडमिशन घेतलं त्या दिवशी लावलेलं झाड आहे, हे घेतलेलं झाड आहे. तर हे छान बहरलेलं आहे. त्यानंतर याला लक्ष्मी कमळ असं म्हणतात, त्याचं नाव काय मला माहीत नाही, पण बघू शकता बरेचसे प्लांट हे झाले त्यातले, बघू शकताय खूप सुंदर दिसतं हे सुद्धा, मस्त आहे. त्यानंतर हे असं शोचं झाड आहे, लांब लांब होतात जरा याच्या आहे. तर हे एक झाड आहे. त्यानंतर हे स्नेक प्लांट, ॲक्च्युली खूप मोठं होतं हे, पण आत्ता सध्याच मी लावलेलं आहे. आणि कोणतंही झाड यातलं विकत घेतलेलं नाही आहे, मैत्रिणींकडून, नातेवाईकांकडनं, शेजाऱ्यांकडनं अशी घेतलेली झाडं आहेत हे. तर हे एक स्नेक प्लांट. त्यानंतर हा मनी प्लांट आहे, याचा कलर जरा वेगळा आहे, रेग्युलर मनी प्लांटमध्ये आणि याच्यामध्ये भरपूर फरक आहे. त्यानंतर मी आता एक झाड लावलेलं होतं, पण ते अजून काही ग्रो झालेलं नाही आहे. त्यानंतर हा गवती चहा, लास्ट इयर पण तुम्ही बघितलेलं असेल, गवती चहा माझ्याकडे खूप छान ग्रो झाला होता. त्यानंतर आता मी हा नवीन लावलेला आहे. त्यानंतर हे सुद्धा शोच्या झाडांमध्येच येतं, खूप सारी झाडं होती, खूप कमी केलेली आहेत. त्यानंतर ही शेवंती, व्हाईट शेवंती आणि रेड शेवंती दोन्ही एकत्र लावलेले आहेत. त्यानंतर हे ॲस्टरमध्ये येतं, आता सध्या कोणत्याही झाडाला फुलं नाही आहेत, हे ॲस्टरमध्ये येतं. आणि त्यानंतर हे चणे गुलाब वगैरे त्याच कॅटेगरीमध्ये येतं. आणि हे ते झाड आहे.
त्यानंतर हे सुद्धा शोचंच झाड आहे, मस्त वाटतं हे सुद्धा. हे सदाफुलीचं झाड आहे. आता सोडं सुकलं होतं, पण तुम्ही परत बघू शकता नवीन पानं याला फुटतात. हे चणे गुलाबमध्ये आहे. चणे गुलाबमध्ये भरपूर सारे प्रकार आहेत माझ्याकडे. ऑरेंज चणी गुलाब, पिंकवाला, व्हाईटवाला, रेडवाला, white red mix, pink red white mix असे सुद्धा आहेत. अबोली कलरसुद्धा आहे यामध्ये, पिंक आणि येल्लो आहे. तर हे सारे आहेत. हा शोचा कांदा आहे. त्यानंतर ही आपली तुळस, तिथे कोपऱ्यात आहे काठसाबरीचं झाड आहे ते. बऱ्याचदा तुम्ही याच्या फुलंसुद्धा बघितली असतील माझ्याकडे. त्यानंतर हे आहे ब्रह्मकमळ. ब्रह्मकमळामध्येच तुळशीसुद्धा आहे. हे प्राजक्ताचं झाड आहे, बऱ्याच प्रमाणात मोठं झालं आहे. आता तुम्ही माझे काही व्हिडिओज बघितले असतील तर मी गावाला गेलेली त्यावेळेस ते सुकलं आहे जरा. त्यानंतर हे आहे कोरफड आणि गोकर्ण मिक्स आहे. हे व्हाईट कलरचं गोकर्ण आहे. त्यानंतर हा छोटासा मोगरा. त्यानंतर इथे सुद्धा गोकर्ण आणि जास्वंद एकत्र आहे. हे आहे शमीचं झाड आहे, बघू शकता. आणि तिकडे तिथे जो दिसतोय तुम्हाला तिथे सुद्धा मी मनी प्लांट लावलेला आहे. तर या पद्धतीची सगळी झाडं आपल्याकडे आहेत. तर बघू शकता या पद्धतीची सगळी झाडं आपल्याकडे आहेत. तर माझी छोटीशी गॅलरीमधले एवढे छोटेसे थोडे झाडं तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मला अजून 2 झाडं लावायची आहेत, एक गुलाब आणि एक बेल. हे 2 झाडं लावायची आहेत, बाकी आता कोणतीही झाडं मी वाढवणार नाही आहे. तर कशी वाटली माझ्या गॅलरीतली छोटेसे झाडं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
तर त्यानंतर मी मस्त असं शिवमचं फोटोशूट करायचं म्हणून तयारी वगैरे करून घेतली होती. तर तुम्ही बघू शकता इथे छोट्या छोट्या मी रील्स बनवलेल्या आहेत. या सगळ्या रील्स तुम्हाला Snehalata_Sandip ऑफिशियल या इंस्टाग्राम पेजवरती बघायला मिळतील. या सगळ्या ॲक्टिव्हिटीज मी शिवमकडून करून घेते आहे. कमीत कमी फोटोच्या माध्यमातनं किंवा इतर काही गोष्टीने तरी आपली संस्कृती जपली जावी किंवा ती जपता यावी, मुलांना नंतर समजावी, यासाठी मी प्रयत्न करते आहे. तर खरंच खूप छान सपोर्ट करतो शिवम मला प्रत्येक गोष्टीमध्ये. मी त्याला जसं सांगेल तशा प्रत्येक गोष्टी करतो, त्यामुळे खरंच खूप छान वाटतं त्याचा मला जेव्हा सपोर्ट मिळतो तेव्हा. त्यामुळे तुम्हीही आम्हाला सपोर्ट करा. बरेचसे जणांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे, तर प्लीज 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 सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ पोचवा. म्हणजे मी जी गोष्ट करण्याचा प्रयत्न करते ती सक्सेसफुल होईल. तर बघू शकता वेगवेगळ्या पद्धतीने मी फोटोशूट करून घेतलं. तर तुम्ही जर इंस्टाग्रामवरती किंवा माझ्या व्हॉट्सअपवरती स्टेटस जर बघितले असतील, इंस्टाग्रामला रील्स बघितल्या असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ किंवा रील्स माझ्या कशा वाटल्या आहेत ते. तर बघू शकता वेगवेगळ्या पद्धतीने मी रील्स घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तर या पद्धतीने माझी सगळी तयारी झालेली होती. फोटोशूटही बऱ्यापैकीच झालं, पण नंतर प्रॉब्लेम असा झाला की पाऊस यायला लागला. पावसाचं पूर्ण वातावरण झालेलं होतं. बघू शकता इथे पूर्ण प्रमाणात पाऊस येतोय आणि माझा वारकरी धूम ठोकून पार्किंगमध्ये पळालेला आहे, कारण पाऊस येतोय. पाऊस आल्यानंतर मशीन ओलं होतं, त्यामुळे मग तो पार्किंगला थांबला होता. बघू शकताय. त्यानंतर जसं की तुम्हाला माहितीच आहे, तुम्ही माझे आधीच व्हिडिओ बघितले असतील की देहूला गेलो होतो आम्ही. तर हे सगळं माझं उरकल्यानंतर आम्ही देहूला गेलो. बघू शकताय किती गोड हसतंय माझं बाळ. तुम्हाला हे शिवमचे व्हिडिओज आवडतात का मला कमेंट करून नक्की सांगा. तर देहूला जाऊन आम्ही परत आलो. परत येताना भरपूर प्रचंड प्रमाणात पाऊससुद्धा लागला आणि घरी आल्यानंतर मला फराळ करायचं होतं, बाकीची कामंसुद्धा आवरायची होती. त्यामुळे मग तिथून दर्शन वगैरे झालं. दिवस खरंच खूप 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 छान गेला. आणि मी इथे छोटीशी एक रील शूट करत होते. त्यानंतर घरी आल्यानंतर मस्त गरमागरम मी साबुदाण्याची खिचडी बनवली. त्यानंतर मी तिथून काय काय आणलं ते तुमच्यासोबत शेअर करायचं राहिलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला दाखवेनच की मी कोणत्या कोणत्या गोष्टी आणलेल्या आहेत ज्या गरजेच्या होत्या, काही गोष्टी मला माहीत नव्हत्या त्या आणल्या आहेत. तर चला तर मग काय काय आणलं ते बघू. तर इथे बघू शकता तुम्ही अगदी छोटासा असा हरिपाठ आणलेला आहे. मला शिवमला एक एक ओळ एक एक ओळ तरी शिकवायची आहे, त्यासाठी मी छोटासा असा हरिपाठ आणलेला आहे. आपल्याला काही आलं नाही आलं तरी चालेल, पण हरिपाठ आला पाहिजे असं म्हणतात. खरं तर माझंसुद्धा पाठ नाही आहे, पण मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यानंतर 16 सोमवारचं व्रत कथा हे पुस्तक मला तिथे दिसलं. याआधी मी सुद्धा उपवास केलेले आहेत, पण वेगळी अशी काही माहिती आहे का बघण्यासाठी मी आणलं. त्यानंतर आरती संग्रह, बऱ्याचदा आरत्यांचे पुस्तकं आपल्याला सगळ्याच आरत्या मिळत नाहीत, पण या पुस्तकात सगळ्या आरत्या होत्या, त्यामुळे मग मी त्या आरत्यांचं पुस्तक घेतलं. त्यानंतर स्वामी महाराजांचे 11 गुरुवारचं व्रत मला माहिती होतं, पण 9 गुरुवारचं व्रत कसं करायचं काय ते मला माहीत नव्हतं, त्यामुळे मग मी हे सुद्धा पुस्तक आवर्जून घेतलं. हे सगळे ग्रंथ आहेत. देवाच्या पुस्तकांना ग्रंथ म्हणायचं असतं, पुस्तक नाही असं मला समजलं, त्यामुळे मी ग्रंथ हा शब्द करेक्शन करत आहे. तर यातनं सुद्धा बरीच माहिती घेण्यासारखी आहे. नेक्स्ट एखादा व्हिडिओ मी स्पेशली बनवेन आणि सांगेन तुम्हाला. त्यानंतर बुक्का माझ्याकडे नव्हता तर तो बुक्का घेतला.
त्यानंतर हे हेअर क्लिप घेतल्या. तर या पद्धतीने मी शॉपिंग केलं आणि त्यानंतर प्रसादासाठी म्हणून वेगळा असा प्रसाद घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला आहे किंवा कालचा माझा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर आवर्जून बघा, त्यातसुद्धा काहीतरी विशेष गोष्टी आहेत. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.